बारामतीच बारामती लोकसभेची मतांची गणितं बदलणार? बारामती इंदापूरमध्ये सुप्रिया सुळेंना मिळणारे मताधिक्य किती? बारामतीत अजितदादांना सर्वाधिक मताधिक्य? शिवतारे, कुल, पाटील ही मंडळी सुनेत्रा पवारांना प्लस पॉईंट ठरणार? खडकवासल्यातील सुप्रिया सुळेंच्या विरोधातील 60% मतं अजित पवार स्वतःकडे वळू शकतील? उमेदवारांचे चिन्ह महत्त्वाचा प्रभाव पाडणार? या आणि अशा अनेक प्रश्नांसहित चर्चेत असलेला बारामती लोकसभा मतदारसंघ जाणून घेऊयात. मागच्या दोन लोकसभा 2014 आणि 2019 दोन्ही वेळा सुप्रिया सुळे जिंकल्या. 2014 साली 69,000च्या मताधिक्याने तर 2019ला 1.5 लाखाच्या मताधिक्याने जिंकल्या. बारामतीमध्ये 6 मतदारसंघ येतात. बारामती, इंदापूर, दौंड, भोर, पुरंदर आणि खडकवासला. सुरुवातीला बारामती विधानसभा मतदारसंघ बघू. सुप्रिया सुळेंना मुख्य लीड मिळते त्या दोनपैकी हा एक मतदारसंघ. 2019ला सुप्रिया सुळेंना 73.8% मते येथून पडली होती, तर भाजपच्या कांचन कुल यांना 19.9% मते पडली. 2014मध्ये सुप्रिया सुळेंना 67.94 तर रासपच्या महादेव जानकरांना 24.77% मते पडली होती. भाजपचा उमेदवार असताना हा आकडा कमी झालेला दिसतो, पण 2009मध्ये भाजप लढली तेव्हा 9% मते पडली होती. या सगळ्यात भाजपला 10% मते वाढलेली दिसतात. आता अजित पवार इथूनच आमदार आहेत. सुप्रिया सुळेंची लीड पाहता अजित पवारांना पडलेले मताधिक्य अधिक आहे. याचं मुख्य कारण म्हणजे अजित पवारांचे बारामतीतील काम. शरद पवारांनंतर बारामतीकरांचा संपर्क येतो तो अजित पवारांशी आणि याचे आकडे आपल्याला विधानसभेत दिसतात. यात भरती राष्ट्रवादीत पडलेले दोन गट. खुद्द अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात आहेत, त्यामुळे या ठिकाणी मतांचे विभाजन होणार यात शंका नाही. दुसरा मतदारसंघ येतो इंदापूर. मागाशी म्हटल्याप्रमाणे दोन विधानसभा मतदारसंघ सुप्रियाताईंना मोठ्या प्रमाणात लीड मिळवून देतात. 63% मते या मतदारसंघातून 2019ला सुप्रिया सुळेंना पडली होती. इंदापूरचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे हे अजित पवार गटात आहेत. हर्षवर्धन पाटील अजित पवारांना मदत करतील का यावर प्रश्नचिन्ह होते खरे, पण देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनंतर हा प्रश्न मिटला. हर्षवर्धन पाटील सुनेत्रा पवारांच्या प्रचारात देखील लागले व सभेंसाठी एकत्र आले. या मतदारसंघातील मुख्य नेते अजित पवारांच्या बरोबर आहेत, त्यामुळे येथेही मतविभाजन अटळ आहे. तिसरा मतदारसंघ खडकवासला.
भाजपला 2009मध्ये पडलेल्या 30% मतांचा आकडा 2019ला 61% पोहोचला. सुप्रिया सुळेंच्या विरोधात येथे दोन्ही वेळी विरोधी उमेदवाराला सर्वात जास्त लीड मिळाली. ही सर्वच मते भाजपची आहेत असे नाही. विधानसभेला देखील 2011च्या पोटनिवडणुकीपासून हा मतदारसंघ भाजपकडे आहे. 2019ला थोड्या अधिक मतांनी भाजपचा उमेदवार येथून निवडून आलेला. सध्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार या दोघांनीही खडकवासल्यात विशेष लक्ष घातल्याचे दिसून येते. चौथा विधानसभा मतदारसंघ भोर. अनेक वर्षांच्या विरोधानंतर शरद पवारांनी अनंतराव थोपटेंची भोरच्या निवासस्थानी भेट घेतली. शरद पवारांनी अनेक वर्ष ज्यांचा कडाडून विरोध केला त्यांच्याच दारात आज शरद पवारांना जाऊन भेट घ्यावी लागते ही गोष्टच सांगून जाते. बारामतीत अजित पवारांचं तगडं आव्हान आहे. भोरमध्ये विधानसभा काँग्रेसकडे जाते तर लोकसभा राष्ट्रवादीकडे. 2019मध्ये सुप्रिया सुळेंना 50% मते तर भाजपला 42% मते पडली होती. पाचवा विधानसभा मतदारसंघ पुरंदर. 2019मध्ये सुप्रिया सुळेंना 50% मते तर भाजपच्या कांचन कुल यांना 45% मते पडली होती. 2014ला जानकरांना सुप्रियाताईंपेक्षा जास्त मते येथून पडली होती. यावेळी विजय शिवतारेंनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला होता. बऱ्याच प्रयत्नानंतर देवेंद्र फडणवीसांच्या व एकनाथ शिंदेंच्या हस्तक्षेपानंतर माघार घेतली. आता शिवतारे सुनेत्रा पवारांच्या प्रचाराला लागले व अजितदादांसोबत एकत्रही दिसतात. सहावा विधानसभा मतदारसंघ दौंड. येथून राहुल कुल आमदार आहेत. त्यांच्या पत्नी मागच्या वेळी भाजपकडून उमेदवार होत्या. राहुल कुल अजित पवारांना मदत करणार का हा देखील प्रश्नच होता. मात्र राहुल कुल यांनी स्वतःच सांगितले, भाजप महायुती जो उमेदवार देईल त्यांच्यासाठी आम्ही प्रचार करू म्हणून. त्याप्रमाणे ते सुनेत्रा पवारांच्या प्रचाराला देखील लागले व सभांना उपस्थित देखील होते. एकीकडे सुप्रिया सुळेंसाठी शरद पवार निवडणुकीच्या प्रचाराला लागलेत तर दुसरीकडे महायुतीत शिवतारे, कुल आणि पाटील अशी मंडळी प्रचाराला लागलेत. अजित पवार त्यांच्या प्रत्येक भाषणात केलेल्या कामांची जंत्रीच वाचून दाखवत आहेत. बारामतीत अजून एक चर्चेचा विषय ठरला तो चिन्ह. सुप्रिया सुळेंना आयोगाकडून तुतारीवाला माणूस हे चिन्ह दिले आहे, तर येथूनच दुसऱ्या अपक्ष उमेदवाराला तुतारी असे चिन्ह मिळाले आहे. त्यामुळे शरद पवार गटाकडून यावर आक्षेप घेण्यात आला होता. मात्र अधिकाऱ्यांनी ते चिन्हच कायम ठेवले आहे. आता बारामतीकर कोणत्या चिन्हावर मत देऊन कोणता उमेदवार विजयी करणार, सुप्रिया सुळे खासदारकी राखणार की सुनेत्रा पवार जिंकणार, येत्या दिवसातच कळेलच. याविषयी कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका.